देशात आणि महाराष्ट्रात दोन्ही ठिकाणी भाजप आहे आणि सत्ता येत भाजप असताना संपूर्ण बहुमतात असताना आणि कालावधी पण त्यांना बरात मोठा मिळाल्यानंतर आज महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे या विधानक परिस्थितीला हे दोन्ही सरकार जबाबदार आहे आज शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही शेतकरी कर्ज बाधायला झालेला आहे दुसरीकडे बेरोजगारी जी आहे फॉर्मो पातळीवर गेलेली आहे सध्या पुणे या ठिकाणी पोलीस भरती जी होती, है। जाम होती की काय अशा प्रकारची परिस्थिती पुण्यात निर्माण झालेली आहे त्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न हा भीषण झालेला आहे कायदा सुव्यवस्थेची पूर्ण वाट लागलेली आहे महिलांच्या शोषणाच्या नवीन नवीन गुन्हे आणि माहिती समोर येत आहेत बलात्काराच्या घटना वाढत आहेत तर नव्याने गँग समोर येत आहे कुठे बाळूची गँग कुठे निळुजी गँग कुठे कोयता गँग कुठे रेती गँग कुठे आका कुठे खोक्या असे दुर्दैवानी या पुरोगामी महाराष्ट्रात शिव छत्रपती शाहूबाई आंबेडकरांच्या महाराष्ट्रात हे नवीन शब्द ऐकायला मिळतात पहिले पन्नास खोके एकदम ओके ऐकलं होतं आता खोके रिटर्न्स चा जो काही धुमाकूळ आहे तोही आपण बघतोय त्यामुळे कायद्याचा धाक दा नाही किंवा सत्ताधारी पक्षातीलच गुंड हे कशा पद्धतीने त्या ठिकाणी खंडणी वसूल करताय याचे उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे तर विकासात्मक कामा करता यांच्याजवळ खर्च नाही पैसे नाही कारण पूर्ती जो बजेट अर्थसंकल्प साधा झाला या अर्थसंकल्पामध्ये महसुली यांनी जी तूट आहे फार मोठी महसुली तूट आणि भांडवली तूट ही अर्थसंकल्पात असल्याचं स्पष्ट झालं आणि परिणामस्वरूप खर्च आणि उत्पन्न याचा मेळ उपलेला आहे आणि अशा परिस्थितीत हे ट्रिपल इंजिन जे सरकार आहे ते ट्रिपल इंजिन सरकार मोदी साहेबांचं उदाहरण वारंवार देतात ते सशक्त असल्याचं सांगतात आणि त्यांचे संबंध खूप चांगले हे निवडणुकीच्या काळात अनेक काय ऐकलं या तिघांनी दिल्लीत जाऊन बसावं व स्पेशल पॅकेज घेऊन यावं मात्र स्पेशल पॅकेज यांना घ्यायला जात नाही का यांना देत नाही माहीत नाही मात्र फिरणार करू आता मोठ्या मोठ्या योजनांवर खात्री लागत चाललेली दहा लाख लाडक्या बहिणींचे नावं कमी केले आहेत आता हे लाडकी बहीण तर योजनेत बसत नव्हत्या त्यांना पैसे कसे दिले निवडणुकीपर्यंत जे अधिकारी याला जबाबदार आहे त्याच्यावर तुम्ही कुठे दाखल करणार का मात्र मुद्दा तिथे खात्री लावली आहे दीड हजारचे ते आश्वासन लाडक्याबाईंना पाळलं गेलेलं नाही आणि आदिवासी विकासाच्या आदिवासी कल्याणासाठी असणारी रक्कम ही लाडक्याबाईंच्या खात्यामध्ये टाकल्या जात आहे त्यामुळे आर्थिक दिवाळखोरी जी आहे ती दिवाळखोरी स्पष्ट झालेली आहे आणि या महाराष्ट्राच्या सर्व चित्रात जी लोकशाहीची गळशिपी आहे ती मोठ्या प्रमाणात आपल्याला आढळून येते एक बिल आणून घातलेलं आहे आणि त्यामध्ये कोणी उपोषणाला बसणार नाही कोणी मोर्चा काढणार नाही कोणी विरोधात सरकारच्या तर त्याला अटक करू अशा स्वरूपाचे आता एक कायदा नवीन हा तयार केला जात आहे आणि हा कायदा जेव्हा येईल तेव्हा येईल आणि याच्याकरता आम्ही विरोधी काँग्रेस म्हणून करू मात्र आपल्या पालघर दिल्ल्या याची आगाऊ अंमलबजावणी करण्याकरता तुमचे जिल्हाधिकारी जे आहेत ते शासनाच्या इशाऱ्यावर सरसावलेले दिसतात तर माहितीच्या अधिकारात घेतलेली माहिती आणि ती माहिती प्रकाशित केल्यानंतर आता गुन्हे दाखल करू हे जे प्रशासनाचा जो कारभार आहे हा हुकुमशाहीच्या दिशेनं आपल्याला स्पष्ट स्वरूपात पुढे घेऊन जातोय हम करेसो कायदा ही अत्यंत वाईट अशा स्वरूपाची प्रवृत्ती महाराष्ट्रात लोकभर काढत आहेत